जय शिवराय. मी धीरज घुले पाटील. मी आपल्यासमोर उभा आहे एका प्रेरणेची गोष्ट सांगण्यासाठी आणि एका विचारधारेची ओळख निर्माण करून देण्यासाठी आणि त्या विचारातून जन्माला आलेल्या अनंत युवा प्रतिष्ठानच्या विषयी बोलण्यासाठी. माननीय अनंत अंबानी साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन मी व माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये अनंत युवा प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अनंत युवा प्रतिष्ठान स्थापन करण्यामागचे उद्दिष्ट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आणि अनंत अंबानी साहेबांचे विचार, त्यांची सामाजिक बांधिलकी, त्यांचे धार्मिक आणि भारतीय संस्कृतीवरती असलेले प्रेम हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला सांगणार आहे. आज अनंत अंबानी साहेब व्यवसायाच्या क्षेत्रात जगभरात ओळखले जाणारे नाव आहे. अत्यंत आधुनिक जागतिक दर्जाच्या उद्योग विश्वात काम करत असतानाही त्यांनी भारतीय संस्कृती कधीही विसरलेली नाही, हेच त्यांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. त्यांचा विचार स्पष्ट आहे, आधुनिक व्हा पण मूळ विसरू नका. याचंच एक अत्यंत सुंदर आणि जिवंत उदाहरण म्हणजे त्यांचं भारतीय संस्कृतीनुसार पार पडलेलं लग्न. आज जिथे मोठमोठ्या व्यक्ती परदेशात पाश्चात्य पद्धतीने विवाह सोहळे करतात, तिथे अनंत अंबानी साहेबांनी मुंबईतच भारतीय परंपरा, वेद, मंत्र, संस्कार आणि रीतिरिवाज यांच्यासह विवाह केला. हा विवाह म्हणजे फक्त एक सोहळा नव्हता, तर भारतीय संस्कृतीचा जागतिक मंचावर गौरव होता. यातून त्यांचं भारतीय संस्कृतीवरचं प्रेम आणि मुंबई शहरावर व मराठी माणसावरती असलेलं आत्मीयतेचं नातं ठळकपणे दिसून येतं. अनंत अंबानी साहेबांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कोणतेही परदेशी पाहुणे भारतात आले की ते त्यांना केवळ आलिशान जीवनशैली दाखवत नाहीत, तर भारतीय संस्कृती, परंपरा, अध्यात्म आणि मूल्ये यांची ओळख करून देतात. तसेच प्राण्यांवरील प्रेम फक्त शब्दात नाही, कृतीत. अनंत अंबानी साहेबांचं प्राण्यांवरील प्रेम हे केवळ भावना नाही, तर एक जबाबदारी आहे. त्यांनी उभारलेलं वंतारा प्रकल्प हा केवळ प्राणी संग्रहालय नाही, तो आहे जखमी प्राण्यांसाठी पुनर्वसन केंद्र, संकटात सापडलेल्या वन्यजीवांसाठी सुरक्षित आश्रय, निसर्ग आणि मानव यांच्यात समतोल राखण्याचा प्रयत्न. आज हजारो प्राणी त्यांच्या प्रेमळ देखरेखीखाली नवीन जीवन जगत आहेत. हीच खरी सेवा आहे, हीच खरी करुणा आहे. तसेच अनंत अंबानी साहेबांचे अध्यात्मावर असणारे प्रेम हे त्यांच्या रोजच्या जीवनशैलीतून दिसून येते. त्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे त्यांनी जामनगर ते द्वारका केलेला पायी प्रवास व घेतलेले श्रीकृष्णाचे दर्शन. मुंबईमध्ये सिद्धिविनायक गणपती, लालबाग राजा यांच्यावर असलेली श्रद्धा हे सर्वांनाच माहीत आहे. अशा त्यांच्या साध्या व सरळ जीवनशैलीमुळे माझ्यासारख्या अनेक तरुणांवर त्यांचा प्रभाव आहे. आज याच कामाचा आदर्श घेऊन माझ्यासारख्या मराठी माणसाने अनंत युवा प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील शाश्वत विकासासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, क्रीडा, साहित्य, कला, रोजगार निर्मिती या क्षेत्रांमध्ये अनंत युवा प्रतिष्ठान कार्यरत राहील. जय महाराष्ट्र.